अबोली या मालिकेच्या 17 सप्टेंबरच्या भागामध्ये आता अबोली सांगत या दोन्ही केसमध्ये खाली स्टूल नाही, काही उभं राहण्यासाठी साधन नाही. मग मला एक गोष्ट सांगा की कशा पद्धतीने त्याने जीव दिला असेल? म्हणजे प्रिन्ससुद्धा कधी हा आपला जीव देणार नाही. या सगळ्यामध्ये तो दर वेळेला फाईट करायचा. मग हे सगळं कसं काय? त्या सगळ्यामध्ये आपण आधी हा विचारच केला नाही, आपल्या लक्षातच गोष्टी आल्या नाहीत. त्यावरती क्रिश म्हणतो, हो अबोली, आपल्याकडून खूप मोठी चूक झाली. अबोली म्हणते, हो, आणि या सगळ्याचा मास्टर माइंड आहे तो म्हणजे श्रेयस. श्रेयसनेच हे सगळं घडवून आणलेलं आहे. आता आपल्याला श्रेयसला शिक्षा द्यायची असेल तर वेगळा मार्ग अवलंबला पाहिजे. असं म्हणत आता इकडे अबोलीच्या मनामध्ये ज्या काही शंका असतात त्याचं निरसन करण्यासाठी अबोली श्रेयसकडे येते. श्रेयसला ती म्हणते, श्रेयस, का तू माझ्या भावासोबत असं वागलास? श्रेयस म्हणतो, अबोली, तू मला भेटायला आलीस या गोष्टीचा मला इतका आनंद झालाय म्हणून सांगू. मला माहिती होतं कधी ना कधीतरी तुला माझं प्रेम हे कळणार, तुला कळणार की मी तुझ्यावरती किती नितांत प्रेम करतो ते, आणि हे प्रेम तुझं माझ्यावरचं आज मला दिसलं. Thank you, thank you so much Aboli. असं म्हणत श्रेयस आता अबोलीचे आभार मानायला लागतो. त्यावरती अबोली म्हणते, श्रेयस, मी इथे तुझे काही आभार वगैरे मानायला आलेली नाही आहे. मी खरं तर सांगू का, तू माझ्या भावाला का मारलंस या गोष्टीचा मी जाब विचारायला आले. बोल, तू का माझ्या भावाला मारलंस? असं म्हणत अबोली श्रेयसला जाब विचारायला लागते. श्रेयस म्हणतो, मी नाही, मी माझ्या मेहुण्याला का बरं मारेन? मी त्याला मारलं नाही, त्याला मारलं या अंकुशने. अंकुश बोल, का माझ्या मेहुण्याला मारलंस? असं म्हणत फालतूगिरी करायला आता मात्र इकडे श्रेयस लागतो. त्यावरती अबोली म्हणते, श्रेयस, ही तुझी फालतूगिरी बंद कर, कारण तूच माझ्या भावाचा खून केलायस हे मला पूर्णपणे कळालेलं आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये पुन्हा पुन्हा तू कोणत्याही गोष्टीची हे सांगू नकोस की तू हे केलं नाहीस, तू ते केलं नाहीस, हे सगळं तूच केलेलं आहेस आणि याची तुला मी शिक्षा देणार. माझ्या भावाला ज्या वेळेला तू असा हा त्रास दिलास ना, त्या सगळ्या त्रासाची मी भरपाई करणार आणि तुला या सगळ्यामध्ये मी अडकवणार. असं म्हणत अबोली आता इकडे श्रेयसला चांगलाच दम देते आणि तिकडून निघून जाते. अबोली निघून गेल्यावरती श्रेयस आता इकडे विचार करत असतो, अबोली, तू कितीही माझ्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न केलास तरीसुद्धा मी तुला माझ्याजवळ आणणारच. इकडे रमा आता कपडे वाळत घालत बाहेर उभी असताना राघू एका मुलाच्या बाईकवरती येते आणि रमा तिच्याकडे पाहतच बसते. रमा पाहते तर आता राघूला पाहिल्यावरती इकडे नीतासुद्धा येते आणि नीता म्हणते, बघितलंस का आई राघूचं काय चाललंय? आणि तितक्यात राघू येते आणि या दोघींना पूर्णपणे इग्नोर करून आतमध्ये निघून जाते. राघू ज्या वेळेला आतमध्ये निघून जाते त्यावेळेला ह्या दोघीजणी बाहेरच उभ्या असतात आणि आता राघू म्हणते, आई हिचं काय चाललंय मला तर काही कळतच नाही आहे. म्हणजे आपण इकडे उभे आहोत तर आपल्याला अजिबात या सगळ्यामध्ये भाव न देता ती निघूनसुद्धा गेली ना, असं म्हणत आता मात्र इकडे राघूबद्दल ही आता बोलत असते. मग राघूला भेटायला रमा आतमध्ये जाते. ज्या वेळेला रमा राघूला भेटायला आत येते तेव्हा ती राघूला म्हणते, काय गं राघू, काय चाललंय तुझं हे? हा कोण होता माणूस? म्हणजे आम्ही तुला काहीतरी विचारतोय, तू आमच्या प्रश्नाचं उत्तरच द्यायला मागत नाहीयेस. यावरती राघू म्हणते, तो माझा मित्र होता आणि त्यात सांगण्यासारखं मला नाही वाटत काही आहे म्हणून. म्हणजे मी तुम्हाला सांगायचं, मग सगळ्यांनी मिळून माझ्यावरती चढायचं, मला विचारायचं हे काय ते काय. आता ह्या सगळ्याची मला काही गरज नाही आहे. ऑलरेडी या घरामध्ये जी प्रेमप्रकरणं चालू आहेत त्याच्याबद्दल कोणी काही बोलत नाही आणि मलाच फक्त बोलण्यासाठी तुम्ही हे करता, असं म्हणत राघू आता या सगळ्यामध्ये इतकी फटकळपणे बोलत असते, म्हणजे ती अबोलीबद्दलच ॲक्च्युली बोलत असते. त्यावरती रमा म्हणते, तुझ्या काही जिभेला हाड? अगं तुला काही बोलताना वाटत नाही आहे? राघू म्हणते, का वाटेल मला काही, कारण कुणी माझ्या बाजूने समजूनच घेत नाही आणि आता मला तुम्हाला सगळ्यांना ही गोष्ट सांगायची आहे की यापुढे तो माझा मित्र मला नेहमीच भेटायला येणार आहे, नेहमीच मला सोडायला तो येणार, असं म्हणत राघू आता खूप फटकळपणे वागते. आणि हे सगळं चालू असताना तिकडे आता अबोली येते. ज्या वेळेला अबोली तिकडे येते त्यावेळेला नीता म्हणते, आई अबोली आलेली आहे, तर जाऊ दे, हा सगळा विषय बंद कर. मग मात्र अबोली आल्यावरती इकडे आता अबोलीसोबत बोलण्यासाठी इकडे आता नीता आणि रमा येतात. काय झालं तिकडे सगळं असं विचारल्यावरती मग मात्र अंकुश म्हणतो, हो रमा, आम्हाला बरंचसं काही हातामध्ये लागलेलं आहे, तुला मी सगळं सांगेन, असं म्हणत अंकुश आता रमाला सगळ्या गोष्टी सांगण्यासाठी समोर येतो आणि तो म्हणतो, या सगळ्यामध्ये ज्या गोष्टी घडलेल्या आहेत ना त्या गोष्टी फारच विचित्र आहेत. म्हणजे या सगळ्यामागे श्रेयस आहे ही गोष्ट नक्की. श्रेयसने या सगळ्यामध्ये दोघांचाही खून केलेला आहे, फक्त आणि फक्त प्रिन्सच नाही तर आता त्याने सगळ्यांना म्हणजे आता इकडे आता त्याने जे केलेलं आहे ना या सगळ्याचा श्रेयसला पापाचा भुगताना करायला लागणार आहे, असं म्हणत अंकुश घडलेला सगळा प्रकार इकडे आता रमाला सांगतो. रमा हे सगळं पाहत असते, पण रमाला या सगळ्यामध्ये श्रेयसचा खूप राग येतो आणि प्रिन्सचा पण त्याने खून केला, खरंच ही गोष्ट खूपच गंभीर आहे असं आता रमा म्हणायला लागते. त्यावरती श्रेयस म्हणतो, उद्याच्या दिवसाला, आता मात्र अंकुश म्हणतो, उद्याच्या दिवसाला कोर्टामध्ये केस उभी राहील, मग अबोली काय करते आपण बघूया. पण या सगळ्यामध्ये प्रिन्सच्या खुनाचा बदला अबोली घेणार. इकडे अबोली प्रिन्सचा फोटो पाहत असते आणि प्रिन्सचा फोटो पाहत असताना अबोलीच्या मनामध्ये सतत एकच शंका येत असते की प्रिन्स का बरं तू या सगळ्यामध्ये असं आम्हाला काही नाही सांगितलंस आणि मी का या सगळ्यामध्ये चुकले? म्हणजे खरं सांगायचं तर मला या सगळ्यामध्ये अजिबात वाटलं नव्हतं की तू जीव देशील, पण तू जीव दिलास. मला तेच तुला सांगायचं आहे की या सगळ्यामध्ये मी तुझ्यावरती विश्वास ठेवायला हवा होता की तू कधीही स्वतःला संपवणार नाहीस, पण मला त्यावेळेला ही गोष्ट लक्षात नाही आली, ही माझी चूक झाली. या सगळ्यामध्ये या चुकीचा मी आता पुरेपूर त्या श्रेयसला धडा शिकवणार, असं म्हणत अबोली फोनवर फोटो घेऊन बोलत असतानाच इकडे आता अंकुश, मनवा आणि आता क्रिश बाहेर येतात. मनवा सांगायला लागते, वहिनी अगं बाहेर खूपच थंडी आहे, तू आतमध्ये चल बरं, या सगळ्यामध्ये तुला त्रास होईल, असं म्हणत ती आता अबोलीला आतमध्ये चलण्यासाठी सांगत असते. अबोली मात्र या सगळ्यामध्ये काहीही बोलत नाही आणि तिकडेच बाहेर उभी राहते. त्यावेळेला मनवा म्हणते, बघ पावसाचं लक्षण दिसतंय आणि त्यामुळे तू आत चल, असं म्हणत ती अबोलीला आतमध्ये येण्यासाठी सांगते. त्यावेळेला तिकडे अंकुश येतो आणि अबोली तू स्वतःला या सगळ्यामध्ये खूप त्रास करून घेती आहेस, आता आपल्याला उद्या कोर्टामध्ये जे काही न्याय करायचा आहे तो न्याय करता येईल, पण सध्या तरी तू चल, असं म्हणत तो अबोलीला आतमध्ये येत असतो. अबोली म्हणते, नाही, उद्या न्याय तर होणार आहे, पण उद्या कोर्टात त्याला जामीन मिळणार. यावरती मग मात्र अंकुश म्हणतो, काय बोलतेस तू, त्याला जामीन आणि त्याला जामीन का म्हणून मिळणार? यावरती अबोली म्हणते, हो त्याला जामीन मिळणार आणि मग त्याला शिक्षा मी देणार. यावरती अंकुश म्हणतो, अबोली तुझ्या मनात तरी काय आहे, या सगळ्यामध्ये तू कसला विचार करते आहेस? त्यावरती अबोली बोलते, अंकुश सर मी या सगळ्यामध्ये आता मात्र त्या श्रेयसला चांगली शिक्षा देणार आहे, पण ती माझ्या हाताने. यावरती अंकुश म्हणतो, अबोली तू हातामध्ये कायदा घेऊ नकोस, या सगळ्यामध्ये कायदा हातात घेऊन तू स्वतःला दोषी ठरवू नकोस, तू तर एक वकील आहेस, या सगळ्यामध्ये कायद्याचं रक्षण करण्याची तुझ्यावरती जबाबदारी आहे, त्यामुळे तू या सगळ्यामध्ये कायदा हातात घेऊ नको. अबोली म्हणते, सर एक वेळेला त्याला ना मी मारूनच टाकणार आहे. त्यावरती नीता येते आणि म्हणते, बरोबर आहे, अबोली जे म्हणते ना ते बरोबर आहे, अबोली मी तुझ्या सोबत आहे, तू जे काही करशील ना त्या सगळ्यामध्ये मी तुझी साथ द्यायला तयार आहे. श्रेयससारख्या माणसांना जगण्याचा बिलकुल अधिकार नाही आहे, श्रेयससारख्या माणसांना मरायला पाहिजे, असं म्हणत नीता आता अबोलीच्या पाठीशी ठामपणे उभी राहते. त्यावरती अबोली म्हणते, नाही, श्रेयसला मारणार तर नाही आहे मी, पण त्याला अशी शिक्षा देणार आहे ना, असं म्हणत अबोलीच्या मनात काय चाललंय कुणालाच काही कळत नसतं, पण या वेळेला अबोली मात्र आपल्या मतावरती ठाम असते. काहीही झालं तरी श्रेयसला मी या सगळ्यामध्ये जिवंत सोडणार नाही. आता अबोलीच्या या वागण्याचा किंवा या बोलण्याचा कुणालाच काही अर्थच कळत नसतो आणि अबोली फायनल निर्णय घेते. तोपर्यंत इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी अबोलीची कोर्टात जाण्याची वेळ होते. आता अबोली या सगळ्यामध्ये मनाशी पक्का निश्चय केलेला असतो की आपल्याला काय करायचं आहे काय करायचं नाही आहे. असं म्हटल्यावरती रमा तिला सांगते, अबोली मला माहिती नाही आहे तुझ्या मनामध्ये काय आहे ते, तू काय मनामध्ये निर्णय घेतलायस किंवा कोणता मनामध्ये निर्णय घेतलायस याबद्दल खरंच मला काहीच माहिती नाही आहे, पण मी तुला एक गोष्ट सांगू इच्छिते अबोली, तू जे काही करशील ना त्या सगळ्यामध्ये मी तुझ्यासोबत आहे, कारण मला खात्री आहे की तू माझ्या अंकुशला बरोबर सोडवशील आणि जो काही विचार तू केलेला आहेस ना, त्या सगळ्यामध्ये आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत आणि त्यामुळे तू काळजी करू नकोस. तू जे काही करशील त्यामध्ये आम्ही तुझ्यासोबत आहोत, असं म्हणत अबोलीला रमाने आता खूप मोठा धीर दिलेला असतो. आई म्हणते, आता इकडे रमा म्हणते, तू जे काही करशील त्या सगळ्यामध्ये आम्ही तुझ्यासोबत आहोत. यावरती अबोली म्हणते, आई, या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्यासोबत आहात हीच माझी खूप मोठी शक्ती आहे. ही शक्ती माझ्या पाठीशी कायमपणे उभी राहिली की मी या सगळ्यामध्ये खंबीरपणे लढेन आणि तुमची ही साथ मला आवश्यक आहे, असं म्हणत अबोली ठामपणे आपल्या मतावरती राहते. आणि आता रमा या सगळ्यामध्ये आता अबोली सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन निघणार असते. अबोली काय करणार असते कुणालाच माहीत नसतं, तिच्या एकटीच्या मनाला माहिती असतं. ती सांगत असते, आज काहीही झालं तरी श्रेयसला शिक्षा ही मी देणार म्हणजे देणारच. अबोली आता मात्र कोर्टात येते आणि कोर्टात चक्क अबोली श्रेयसला जामीन मिळवून देते. श्रेयसला जामीन मिळवून दिल्यामुळे श्रेयसचा ओव्हर कॉन्फिडन्स वाढतो आणि तो अबोलीला म्हणतो, बघितलंस, कोर्टात मला आता मात्र सुटका केलेली आहे आणि या सगळ्यामध्ये अबोली अबोली तुझा पूर्णपणे खेळ संपलेला आहे. आता तू मला कधीही कशातही अडकवू शकत नाहीस अबोली, असं म्हणत श्रेयस आता खूपच अगदी माजोरडा होतो. तर अबोली बरोबर त्याच्या गळ्याला फास लावते. गळ्याला फास लावून अबोली म्हणते, श्रेयस, हे तुझं आहे. या सगळ्यामध्ये तूच माझ्या भावाला मारलंस ना, कबूल कर, नाहीतर आत्ताच्या आत्ता तुला पण तसंच. मग श्रेयस आपला गुन्हा कबूल करतो, मीच त्या दया डोंगरेला मारलं, मीच तुझ्या भावाला मारलं. श्रेयसकडून गुन्हा कबूल करून व्हिडिओ करून अबोलीने सगळा खुलासा केलेला आहे.